शुभ संध्याकाळ सगळ्यांना. सायंकाळची वेळ झाली. छान लाईट लावायची राहिली आणि पाऊस येतोया. सकाळ धरून काय नव्हता, पण मगाच्या धरून चालू झालाय. भाजी काढली, काढून धुतली. ए भांडण घ्या नका, अभ्यास करा. धुवून इकडे लावली घरात. आता काय जागाच नव्हती आणि बाहेर तर साऱ्या कुत्रे ह्यांचं म्हणल्यानंतर कुत्री नाचते ती बसते ती बाई. इतकं पावसा पाण्याची काढून काय फायदा. सकाळी एवढी मार्केटला न्यायची सगळी आणि उद्या आहे गुरुवार, मग उद्या न्यायची बारामतीला. उद्या आणि किरबळ काढायचं. इथलं सगळं मोकळं केलंय का तर आता दसऱ्याचं काढायचं. चिक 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 चालू येऊन बंद झालाय. बाहेर चावळायचं राहिलंय कोंबड्याचं. चला, स्वयंपाक चालू आहे. भाजी मेथीची नीट करायची सकाळच्याला. आता मस्तपैकी तांदूळच्याची भाजी आणली, तांदूळच्याची भाजी केली आणि आत्या ढोबळी मिरची करते. त्याला तुम्हाला दाखवते काय काय टाकले वाटे.
मीठ, लसूण, कढीपत्ता आणि आता मी मस्त टाकायचं वास जातो की.
कोथिंबीर नाही टाकली अजून. याची शेंगदाण्याचा कूट, परत ना आणि मसाला असा टाकायचा. जाळले धडा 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 लागलाय. काय म्हणणं आहे सांगा. हा सांगा एकदाच.
काय नाही, भाकरीसाठी बसलोय कवा होते ते.
अहो आताशी दिवस मावळा, आताच रानात आलूया.
मावळायसाठी नसतं, काम करण्याला आणि भाकरी खाण्याला फरक असतो.
अहो आम्ही आताच काम करून रानात आलूया.
काम केल्यावरच भाकरी लवकर खातो माणूस, आणि ज्याला काम नाही त्याला काय कवर बी बसेल रातच्या 11 पर्यंत.
अहो पण आम्हाला भाकरी करायला सवडतं नको का? आता रानात आलूया तर तर झालं तुम्हाला जेवायला.
130 पिंडी काढली म्हणत्यात. किती काढली?
मग कोणी काढली?
किती काढली?
एवढीच आहे.
तुम्ही मोजली नाही व्हय, आम्ही धुवून ठेवलेली.
मग बाद झालं. आता मी कशाला तुमच्या विश्वास आहे तिथं आता ऐकताना कळेल.
मग एकतानी सांगा की काय जेवढी भरली तेवढी. आता काय इकडं तिकडं झालं असन. पाऊस येतो एकतर, लाईट गेली धुवायच्या पाण्याला.
येतोय येतोय झालंय आता. आणि उद्याच्याला संपते का उद्या?
हो संपती आता, एकदाची संपली.
नाही
परवा दिवशी ही करायची त्याच्यामुळं.
काय करायचंय?
सलमान नाही बाहेर काढायचं.
हा हा काढा ते तर मग काढा तेवढं बाहेर. कशाला उलट हाय असंच राहू द्या.
<coughs> गहू नाही वेळ पेरायचा.
गव्हात गव्हाला त्या खाली हाय असं ठेवलं ना गव्हात उगवत नाही.
हा
ज्या दिवशी पेरायचं, ज्या दिवशी पेरायचंय त्या दिवशी ठरवायचं.
माणूस नेटायला लागलं, माणूस नेटायला लागलं की त्यांचं तसं असतं.
नाही नाही,
नका करू. नाही गहू पेरायला अजून आहे 8-10 दिवस टायमिंग.
आहे का नाही ग?
पण
जहान आहे पोळा झाल्यावर निवांत
पण तवर करावं लागेल की आम्हालाच करायचंय की कोण करायचंय.
करायचं, पण निवांत वापसा आल्यावर.
भाजी नीट करायची या.
हा चला आता जातो आता.
आणि हो का बाहेर
उद्याच्याला तर नाही लगेच आता भाकर भाजते. घेता आणखी तुम्हाला लगेच भाकर टाकते.
नाही. हम्म. हो दे.
<laughs> बापूला काम सांगितलं, बापू उठूनच लगेच बाहेर निघत्यात. चला भाजी ह्याची भाजी केली ती ठेवली वर. <coughs> पाऊस येतोय पत्र्यावर वाजतंय या.
भाजी नीट झाली. चला, मी चालली आता धार काढायला. म्हणलं चला, मी चालली धार काढायला. आमच्या आत्या बसल्या भाकरी करायला. लय गार लागतंय, काय करता?
झालं. तुझे पुढं बरं आहे बाया, शेकत शेकत आपलं.
चुली पुढं बरं आहे शेकत शेकत. चला म्हणलं आपण धार काढून यावं परदेशीने, आत्याच्या भाकरी होत्या लगेच.
झाल्या माझ्या भाकरी आता, तू येस तरच भाकरी.
मी तरच राहिले. मी की भाजी नीट करून ठेवली सगळी सकाळची तयारी छान असं. आणि बाहेरची लाईट काय लागा नाही, अंधार पडलाय.
झालं.
आता पाऊस येतोय, त्याच्यामुळे कशी लाईट तरी लावावं.
ते बटन टाकले.
बटन टाकले पण लागा नाहीच.
ते लाकूड नेऊन असं वर नुसतं करायचं ते.
आता करा तसंच, आता धार काढायची, आता कसं करावं बरं. चला बेलनं घेऊन जाते आणि बघते आता बटन दाखते. चला धार तर काढावं जावं लागेल. चालली चालली धार काढाय चालली या.
कोणत्या इथलं बटन का तिकडलं?
तिथलं चालली धार काढाय बाई, पाऊस येतोय काय करती, बादली हातात घेऊन बसली या. चला.
मांजरी लागली वरडायला.
धार काढून आणली, दूध पण तापायला घातलं मस्तपैकी असं.
थोडंच घातले.
लय झालं ते अर्ध पातेलं ठेवायचं सकाळ. काय मग अण्णा, मिरची कशी झाली या?
झाली.
सांगितली नाही तो. भारी झाली ना? जेवायचं जेवायचं म्हणून कटाळा येतो, जेवाय काय येत नाही. पाऊस चालू या, ऐकू येत असेल तुम्हाला पत्र्यावर.
पावसाने तर काय फार तलपच घालायची.
हे जेवाय समजी.
मी म्हणलं बोलत्यात काय, मी म्हणलं बोलत्यात का नाही.
8 वाजले त्या 8. जेवाया काका मामा हे काकू आकी काकी समजी पुरी सोरींनो या जेवाय, तुम्ही जेवा.
सगळी जेवाय. होय, सगळी जेवाय आले आपल्याला पुरण का?
पुरतय त्यांच्या आशीर्वादाने भरपूर आहे.
हा
हा, फक्त मन मोकळं पाहिजे आणि नीतीत नाही बदल करायचा का वा.
बरोबर आहे.
नसलं संध्याकाळच्या तरी चालेल, येतय ती.
आपोआप येतो होय.
कसं येईन कसं येईन
येत येत कष्ट.
कष्ट केलेलं काय.
आजीच्या आशीर्वादाने.
हा, हा लावायचा मोठापणा द्यायचा म्हणजे सुखी सुखी आपलं चालतं.
हम्म. हो.
आजीने काम केल्यावर जरा येईन ना खायला खायला.
हम्म, तिच्या दोघंच बोलायचं सारखं.
हो, बोलत जा.
हा.
कोण नाही बोलत बिगर कामाचं.
नाही बोलाय तुझ्या दोघं म्हणजे मग सुख लागल आम्हाला तरी, होय ज्ञानू?
हो बरोबर आहे.
तुझ्यासाठी नव्हता घेतला भरून तांब्या.
हो का? कसं चाललंय? चल बाहेर
बसून दिलं.
चल, आधी सगळं घर वल्ल झालं या.
लेकरांना.
बसू दे त्यांना, भाकरी टाक तिकडे पत्र्यात जाते ते सरपणापाशी.
बर बर, असू द्या. तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. या जेवण करायला, बाय.
हाताचं तोंडाचं हाताचं तोंडाचं भांडण चाललंय हा सगळ्याच्या.
सगळी दमल्या सकाळ धरणं, त्याच्यामुळे गडबड चालली जेवायच्या. हा
सगळी भांडणं घेतात हाताला आणि तोंडाला.
मग काय तर
मी नाही भांडणं करत.
लाईट जायच्या गती वाचल्यामुळं म्हणलं चला आपला
मस्तपैकी बाजरीच्या भाकरीत कडक भाजले त्या चुलीवर.
छान हराव भाजल्यात बाजरीची भाकरी, ढोबळी मिरची आणि रानातली ताजी ताजी तांदूळच्याची भाजी.
रोज एक भाजी कुठली तरी करायची.
मला किती तांदूळाची भाजी.
हम्म.
एक दिवस तांदूळचा, एक दिवस शेपा, एक दिवस मेथी. कारण म्हणजे खायला बरं वाटतं.
हम्म. असू द्या तर बाय सगळ्यांना.
का नाही?